आता निवडणूक आयोग जे असतात महाराष्ट्राचे, त्याची अपॉइंटमेंट गव्हर्नर करतं, गव्हर्नरची अपॉइंटमेंट प्रेसिडेंट करतं आणि प्रेसिडेंट पंतप्रधानांच्या सांगण्यानुसार वागतात. थोडक्यात ही लाईन तुमच्या लक्षात आली असेल. तेव्हा आपल्या मर्जीतली व्यक्ती तिथे नेमली जाते. ते अहवालावर काहीच ॲक्शन घेणार नाही, ती माझी 1001% खात्री आहे. मग इलेक्शन लागल्यावर तुम्ही कोर्टाकडे गेलात तर कोर्टात 4-5 वर्ष काही होणार नाही, म्हणजे यांची सगळी टर्म संपेल. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे अँटी डिफेक्शन लॉचा यांनी अक्षरशः विकृतीकरण केलं, ते याचं उत्तम उदाहरण आहे की हां, शिंदे जर का 14च लोक घेऊन बाहेर गेले तर ते 2/3 होत नाहीत, त्या क्षणी ते डिस्क्वालिफाय होतात.
सरकार सस्टेन झालं का?
प्रत्यक्षामध्ये हळूहळू हळूहळू करत ते 37पर्यंत गेले. कायदा तसं सांगत नाही राज्यघटनेतला. आणि मग 2.5 वर्ष त्यांनी केलं, अजून निकाल लागलेलाच नाही आहे. आणि ते 2.5 त्यांची संपली आता. आता त्या जरी निकाल लागला तरी ती 2.5 वर्ष त्यांना मिळालेलीच आहेत. तेव्हा ही जी सिस्टमिक दोष आहेत हे सगळे आपल्याला काढायला पाहिजेत.